आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आपल्या वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेमध्ये धनु राशीचे वार्षिक राशी भविष्य बघतोय. तत्पूर्वी आपण धनु राशीचा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महिन्याचा जो व्हिडिओ आहे तो बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ अवश्य बघा आणि त्यानुसार आपल्याला काय रिझल्ट्स मिळत आहेत ते कमेंट्समध्ये अवश्य कळवा. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहील. आणि हे व्हिडिओज आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून महत्त्वाच्या व्हिडिओंचा त्यांनासुद्धा फायदा होईल. तर बघा, वार्षिक राशी भविष्यवाणी धनु राशी दोन हजार सव्वीस आता आपण बघतोय. धनुराशीच्या स्वभावाचा विचार केला असता धनुराशीच्या जातकांना बांधून ठेवणं किंवा बंधनं अजिबात आवडत नाही. स्वतःची स्पेस त्यांना कुठेतरी हवी असते आणि ती स्पेस त्यांना जर कोणी दिली तर सर्वात उत्तम त्याच्यासोबत त्यांचं जमतं. नवीन ठिकाणं, नवीन लोकं, नवीन अनुभव यांची सतत त्यांना ओढ असते. तत्वज्ञान, आध्यात्मिकतेकडे कुठेतरी यांचा कल असतो. खोटं बोलणं यांना अजिबात आवडत नाही. जे आहे ते तोंडावर बोलतात. कधीकधी अतिरिक्त प्रामाणिकपणामुळे त्यांना बरेच नुकसान झेलावे लागतात त्यांच्या आयुष्यामध्ये. एकाच ठिकाणी एका गोष्टीत जास्त काळ राहणं त्यांच्यासाठी अवघड असतं, कारण मन अस्थिर असतं. थेट बोलतात, कधीकधी सौजन्य विसरतात, खूप उत्साहामध्ये सुद्धा निर्णय घेतात. अशी ही धनुराशीची जातकांचं वार्षिक राशी भविष्य आज आपण समजून घेत आहोत. तर बघा, धनुराशीला सध्या दोन हजार पंचवीस पासून, मार्च दोन हजार पंचवीस पासून शनीची ढय्या सुरू झालेली आहे. सिंह राशीप्रमाणे धनुराशीला सुद्धा शनीची ढय्या आहे आणि ह्या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये आठ ग्रहांचं राशी परिवर्तन आपल्याला पाहायला मिळणार आहे. शनिदेव सोडून बाकी सर्व ग्रहांचं राशी परिवर्तन ह्या वर्षामध्ये पाहायला मिळेल. शनिदेव आपल्या मीन नावाच्या जलतत्व राशीमध्ये विराजमान असतील. एकमेव स्थिर असणारा ग्रह शनिदेव असतील. बाकी सर्व ग्रहांचं राशी परिवर्तन ह्या वार्षिक दोन हजार सव्वीसच्या या धनुराशीसाठी सर्व ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे आणि त्याचा धनुराशीवरती काय परिणाम होईल हे आपण आता या व्हिडिओमध्ये समजून घेत आहोत. ह्या वर्षामध्ये खूप मोठा बदल हा अपेक्षित आहे आणि त्या बदलामध्ये धनुराशीसाठी काय गोष्टी घडतील ते आता आपण बघतोय. तर बघा, गुरुचं राशी परिवर्तन तीन राशींमध्ये होत आहे. त्यात गुरुदेव आपल्या सप्तम भावात म्हणजे मिथुन राशीत असतील जानेवारी ते मे या पिरियडमध्ये. त्यानंतर जून ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये गुरुदेव आपल्या अष्टम स्थानात कर्क राशीत येतील आणि तिथे ते उच्चीचे होतील. त्यानंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांमध्ये म्हणजे वर्षाच्या शेवटचे दोन महिने गुरुदेव आपल्या भाग्यस्थानामध्ये परिवर्तन करतील आणि ते सिंह राशीमध्ये विराजमान असतील. याचा धनुराशीवर काय परिणाम होईल हे सगळ्यात आधी आपण समजून घेऊया. तर बघा, सगळ्यात आधी आपण समजून घेऊया जानेवारी ते मे दोन हजार सव्वीस या पिरियडचं आपलं भविष्य. गुरु जेव्हा मिथुन राशीमध्ये असतील, आपले राशीस्वामी गुरुदेव मिथुन राशीमध्ये आपल्या सप्तम भावामध्ये असणं ही खूप मोठी गोष्ट. केंद्रामध्ये गुरुचं आगमन झालेलं आहे आणि जानेवारी ते मे गुरुदेव आपल्या केंद्र भावामध्ये सप्तम स्थानामध्ये विराजमान असतील.
या काळामध्ये प्रेमसंबंधांमध्ये भावनिक स्थिरता वाढेल, कारण मंगळदेव सुद्धा आपल्या उच्च राशीमध्ये महिन्याच्या सुरुवातीला सोळा जानेवारी ते तेवीस फेब्रुवारी मंगळ सेकंड हाऊसमध्ये आपल्या असतील, जे धनकुटुंब वाणीचं स्थान आहे. इथे मंगळदेव उच्चीच्या अवस्थेमध्ये असतील आणि गुरुदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये असणं म्हणजे प्रेमसंबंधांमध्ये आपली भावनिक स्थिरता वाढेल. विवाहित मंडळींसाठी हा काळ सर्वोत्तम असेल. जुन्या नात्यातील गैरसमज त्यांचे दूर होतील आणि नवीन प्रवास, नवीन भरपूर प्रवास त्यांचे घडतील आणि त्याच्यातून कुठेतरी नातं सुधारताना आपल्याला दिसेल. आता गुरुदेव सप्तम स्थानामध्ये असणं हा सगळ्यात मोठा फायदा व्यापारी वर्गासाठी म्हणता येईल. वर्षाचे पहिले पाच महिने व्यवसाय स्थिरतेसाठी खूप चांगले असतील. त्यानंतर व्यापारी वर्गासाठी तसं बघितलं तर पूर्ण वर्ष धनुराशीचं सर्वोत्तम वर्ष म्हणता येईल. त्यातल्या त्यात व्यवसाय स्थिरतेसाठी वर्षाचे पहिले पाच महिने हे खूप महत्त्वाचे असतील. त्यानंतर आपल्या भागीदारीमध्ये कुठेतरी वादविवाद चालू असतील तर ते वादविवादसुद्धा आपल्याला दूर होताना दिसतील. आणि बांधकाम, अन्न व्यवसाय, शिक्षण, कृषी, लॉजिस्टिक्स, इम्पोर्ट एक्सपोर्ट यासाठी धनुराशीचं हे उत्तम वर्ष व्यापारी वर्गासाठी म्हणता येईल. गुरुदेव आपल्या सप्तम स्थानात विराजमान असून त्यांची पंचम दृष्टी आपल्या लाभस्थानामध्ये पडेल आणि लाभस्थानामध्ये गुरुदेवांची दृष्टी पडणं म्हणजे आपल्यासाठी कुठेतरी जे काही आपण मनात आणाल त्या इच्छापूर्तीचे सर्व आपले संयोग या ठिकाणी बनलेले आहेत आणि ते जानेवारी ते मे या पिरियडमध्ये कुठेतरी आपल्याला होताना दिसेल. त्यानंतर आपल्या चतुर्थ स्थानावरती गुरुदेवांचीच राशी येते. गुरुदेवांची मीन राशी आपल्या चतुर्थ स्थानावरती येते. त्यामुळे चतुर्थ स्थानाचा स्वामी गुरुदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये केंद्रामध्ये बसणं म्हणजे ही कुठेतरी खूप मोठी बाब आपल्या वास्तू, वाहन आणि प्रॉपर्टी रिलेटेड म्हणता येईल. त्यामुळे वास्तू, वाहन आपल्याला नवीन वास्तू, नवीन खरेदीचे योग सुद्धा पहिल्या पाच महिन्यांमध्ये बनलेले आहे. त्यानंतर गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या लग्न स्थानावरती पडेल. त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीचे, वर्षाच्या सुरुवातीचे जे पहिले पाच महिने असतील ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असेल. ह्या काळामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे. कुठेतरी आपल्याला ह्यामध्ये ह्या पिरियडमध्ये व्यायाम करणं गरजेचं आहे आणि व्यायाम करून आपलं शरीर एकदम भक्कम करून घेण्याची आपल्याला गरज आहे, कारण तशी संधी आपल्याला मिळेल. त्यामुळे जिम लवर्स जे लोक आहेत त्यांनी जिम लावावी आणि आपले महिन्याचे जे आपले वर्षाचे सुरुवातीचे पाच महिने त्यांच्यासाठी विशेष शुभफलदायक असतील. त्यानंतर गुरुदेवांची नवम दृष्टी आपल्या तृतीय स्थानावरती पडेल. आता आपल्या भावंडांसोबत आपल्याला विशेष वेळ घालवायला मिळेल वर्षाचे सुरुवातीचे पाच महिने. त्यानंतर आपले भरपूर प्रवास या वर्षामध्ये पहिल्या सहा महिन्यांमध्ये कुठेतरी घडताना आपल्याला दिसतील आणि ते प्रवास आपल्यासाठी टाळता येणार नाही, कारण राहू सुद्धा आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे प्रवासामुळे ताण, थकवा सुद्धा आपल्याला थोडासा जाणवू शकतो, पण हे प्रवास, केलेले प्रवास आपल्याला दीर्घकाळ लक्षात राहण्यासारखे असतील हे एवढं मात्र मी याच्यातून तुम्हाला सांगू शकतो. त्यानंतर गुरुदेवांचं राशी परिवर्तन आपल्या कर्क राशीमध्ये अष्टम स्थानामध्ये होईल. आता इथे गुरुदेव उच्चीचे बनतील आणि गुरुदेवांची पंचम दृष्टी आपल्या द्वादश स्थानावरती पडेल. आता द्वादश स्थानावरती गुरुदेवांची पंचम दृष्टी आपल्या व्ययस्थानावरती पडणं म्हणजे परदेश गमनासाठी खूप चांगले योग तुम्हाला जून ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये कुठेतरी पाहायला मिळतील. गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या धन, कुटुंब आणि वाणीच्या घरामध्ये पडते, त्याच्यामुळे या पिरियडमध्ये आपल्याला आपल्या कौटुंबिक गोष्टीमध्ये कुठेतरी स्थैर्य नांदताना दिसेल. कुटुंबामध्ये नवीन आपले एखादं कुटुंबामध्ये मांगलिक कार्य संपन्न होईल या पिरियडमध्ये. धनाची भरभराट आपल्याला या पिरियडमध्ये पाहायला मिळेल. आपल्याला अचानक धनलाभाच्या सुद्धा संधी याच पिरियडमध्ये पाहायला मिळतील. आणि आपल्या वाणीच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या वाणीवरती आपल्याला नियंत्रण ठेवावं लागेल कुठेतरी. कोणालाही अपशब्द बोलून म्हणजे बघा, एकदा बोललेला शब्द आपल्याला वापस घेता येत नाही, त्यामुळे बोलताना धनुराशीने ह्या वर्षामध्ये विशेष लक्ष देण्याची गरज आहे, कारण आपणास शनीची ढय्या चालू आहे, त्यामुळे आपण विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर गुरुदेवांचं राशी परिवर्तन आपल्या सप्तम स्थानावरती पडेल. आता गुरुदेव आपल्या सप्तम स्थानावरून अष्टम स्थान, त्यानंतर नवम स्थानामध्ये गुरुदेवांचं राशी परिवर्तन पाहायला मिळेल आणि ते वर्षाच्या शेवटचे दोन महिने जे असतील नोव्हेंबर ते डिसेंबर हे आपल्यासाठी विशेष शुभफलदायक असतील, कारण गुरुदेव तिथे आपल्या भाग्यस्थानावरती विराजमान होतील. तिथून गुरुदेवांची पंचम दृष्टी आपल्या लग्नस्थानावरती पडेल. आता गुरुदेव भाग्यस्थानामध्ये विराजमान असणं आणि त्यांची पंचम दृष्टी आपल्या लग्नस्थानावरती पडणं म्हणजे परत एकदा कुटुंबामध्ये मांगलिक कार्य होण्याचे, चांगलं कार्य होण्याचे, संपन्न होण्याचे योग वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यांमध्ये सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या तृतीय स्थानावरती पुन्हा एकदा पडेल, त्यामुळे आपल्या भावंडांच्या भावंडांसाठी खूप अनुकूल असा काळ हा म्हणता येईल आणि त्यांच्या करिअरसाठी विशेष असा काळ म्हणता येईल. बाकी तुम्हाला प्रवासाच्या भरपूर संधी येतील आणि तुमच्या करिअरसाठी सुद्धा महत्त्वाचा काळ हा वर्षाच्या शेवटचे दोन महिने म्हणता येईल. या ह्या वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यांमध्ये आपल्याला पदोन्नतीच्या अनेक संधी मिळतील आणि त्यांचा पुरेपूर लाभ आपण घ्याल. त्यानंतर ट्रान्सफरचे सुद्धा योग आपले बनलेले आहे. एखाद्या चांगल्या ठिकाणी आपली ट्रान्सफर आपल्याला कुठेतरी वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यांमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर गुरुदेवांची नवम दृष्टी आपल्या पंचम स्थानावरती पडेल आणि पंचम स्थानावरती गुरुदेवांची अमृतदृष्टी पडणं म्हणजे शिक्षणासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी तसेच आपल्या शिक्षणासाठी उत्तम अशा संधी वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर परदेश गमनासाठी सुद्धा चांगले योग इथे सुद्धा तुमचे बनतील. त्यानंतर संततीसाठी सुद्धा खूप चांगला अनुकूल असा काळ वर्षाच्या शेवटचे दोन महिने तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्यावर सुरू असणाऱ्या शनीच्या ढय्येचा आपल्यावरती काय परिणाम होणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. शनिदेव आपल्या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे कोणतीही प्रॉपर्टी, वाहन, वास्तू खरेदी करताना आपल्याला ह्या वर्षामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्याला तसे योग बनले आहे, आपली प्रॉपर्टी, वाहन, वास्तू काही ना काही आपण खरेदी करणारच आहे या वर्षामध्ये. तसे अनुकूल योग इथे बनलेले आहे, पण त्यामध्ये फसवणूक होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे सर्व प्रॉपर्टीचे कागद पडताळून मगच आपण योग्य तो निर्णय घ्यावा असा सल्ला आपणास कुठेतरी इथे देण्यात येत आहे. त्यानंतर शनिदेवांची तृतीय दृष्टी आपल्या षष्ठ स्थानावरती पडते, त्यामुळे ही दृष्टी चांगली दृष्टी असेल. आपल्याला कोर्ट कचेरीमध्ये जर आपण कुठेतरी आपल्या बाजूने आपल्याला निकाल लागताना दिसेल, जर आपण आपल्या बाजूने योग्य असाल तर. शनिदेवांची सप्तम दृष्टी आपल्या करिअर हाऊसवरती पण पडते, त्यामुळे ह्या पिरियडमध्ये काय होणार आहे, दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षामध्ये आपल्या वरिष्ठांकडनं आपल्याला म्हणजे अधिक अपेक्षा वरिष्ठांकडून आपल्यासाठी असेल. त्यानंतर कामाचं आपलं प्रेशर वाढणं, त्यानंतर आपली ट्रान्सफर होणं, आपली अनिश्चित ठिकाणी म्हणजे जिथे आपल्याला नको ते अशा ठिकाणी सुद्धा ट्रान्सफरचे योग या वर्षामध्ये बनलेले आहे. जर वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यात आपली ट्रान्सफर झाली तर चांगले योग तिथे बनलेले आहे, पण आपल्याला भूमिका आपली बदल बदलू शकते, कामाची भूमिका, कामाचा पॅटर्न बदलू शकतो, मेहनत आपल्याला जास्त करावी लागेल. ह्या येथे कुठेतरी भाग्याची साथ आपल्याला या वर्षामध्ये फक्त वर्षाचे शेवटचे दोन महिने बनलेले, बाकी आपल्याला कर्म करायचं आहे, कर्मप्रधानच ही रास आहे, कर्माकडे विशेष लक्ष आपल्याला द्यायचं आहे. पण शेवटी वर्षाच्या शेवटी धनुराशीला शेवटी मात्र सुधारणा होताना दिसेल आणि खूप मोठं बक्षीस आपल्याला शनिदेव देतील. बाकी या वर्षामध्ये आपले अनपेक्षित खर्च सुद्धा होतील आणि बचत करणं कुठेतरी आपल्याला कठीण जाईल, त्यामुळे योग्य ती काळजी घेणं आपल्यासाठी बंधनकारक आहे. आणि कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करताना सुद्धा आपल्याला विशेष काळजी ह्या वर्षामध्ये घ्यायची आहे आणि कोणत्याही प्रकारचं कर्ज या वर्षामध्ये आपल्याला घ्यायचं नाही आहे, कर्ज घेणं आपल्याला टाळायचं आहे. बाकी आपल्याला थोडेफार गैरसमज नात्यांमध्ये होण्याची शक्यता सुद्धा या वर्षामध्ये बनलेली आहे, त्याची सुद्धा विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. संयम ठेवला तर आपलं नातं टिकून राहील, त्यामुळे कुठेतरी संयम ठेवायची आपल्याला या ग-, वर्षामध्ये गरज आहे. बाकी भरपूर प्रवास आपले घडणारच आहे यावर्षी, त्याबद्दल मी तुम्हाला अनेकदा सांगितलं. एकतर ते ऑफिस वर्कमुळे असू द्या किंवा कौटुंबिक कारणांनी असू द्या, पण या वर्षामध्ये आपली प्रवासा रिलेटेड धावपळ ही पाहायला आपल्याला मिळणार आहेच. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीसाठी विचार केला असता आपल्याला ह्या वर्षी हाडांचं दुखणं, पाठदुखीच्या समस्या आणि आपल्या पायांची विशेष काळजी घेण्याचा सल्ला आपणास यावर्षी देण्यात येत आहे. आणि आपल्याला बीपीचा सुद्धा त्रास यावर्षी जाणवू शकतो, त्यामुळे त्याची विशेष आपण काळजी घ्यावी. बाकी शनीच्या ढय्येचा आपल्यावरती चांगले परिणाम सुद्धा पाहायला मिळतील. जीवनाला आपल्या नवीन दिशा मिळेल. करिअरमध्ये कुठेतरी वर्षाच्या शेवटपर्यंत स्थिरता येताना दिसेल. दीर्घकालीन तुम्हाला अनेक लाभ पुढच्या वर्षामध्ये घ्यायचे आहे. दोन हजार सत्तावीस हे वर्ष धनुराशीसाठी अनुकूल वर्ष असेल, त्यासाठी त्या लाभांच्या लाभांसाठी कुठेतरी आपण आता बीजाची पेरणी करतो या वर्षामध्ये असं समजून आपण कर्म करा, म्हणजे आपल्याला कर्म करताना पॉझिटिव्हिटी बनून राहील. आणि दर शनिवारी आपण हनुमानाला काळे तिल, काळे तिळाचं आपण दान केलं, त्यानंतर तेल, तेल तिथे जाऊन तेलवात केली हनुमानाला, तर आपल्यासाठी हे कुठेतरी विशेष लाभफलदायक असेल. बाकी वडिलांसोबत आपले वादविवाद या वर्षामध्ये होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याची सुद्धा आपण विशेष काळजी घ्यावी आणि वडिलांच्या तब्येतीकडे सुद्धा या वर्षामध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष द्यायचं आहे.
वर्षाच्या शेवटी ऑक्टोबरनंतर म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांमध्ये आपल्याला मोठ्या लोकांचे सहकार्य मिळेल. मानसिक शांतता, सकारात्मकतेमध्ये आपली वाढ होताना यामध्ये दिसेल आणि धार्मिक आध्यात्मिकतेकडे कुठेतरी तुम्ही झुकणार आहे, आध्यात्मिकतेकडे तुम्ही कुठेतरी तुमचा झुकाव असेल तेव्हा, आणि आर्थिक स्थिरता मिळून चांगला लाभ वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यांमध्ये आपला बनलेला आहे. विवाह इच्छुक जातकांसाठी विचार केला असता त्यांच्यासाठी महिन्याचे वर्षाचे पहिले पाच महिने जानेवारी ते मे आणि वर्षाचे शेवटचे दोन महिने नोव्हेंबर आणि डिसेंबर हे विवाहासाठी अनुकूल असतील. त्यामुळे विवाह इच्छुक मंडळींचे विवाह यावर्षी निश्चित होतील. त्यामुळे ओव्हरऑल धनुराशीसाठी विचार केला गेला असता राहू आणि केतू सुद्धा, राहू आपल्या तृतीय स्थानात आणि केतू नवम स्थानात आपल्याला हेच सांगतोय की कुठेतरी भाग्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या प्रयत्नांवर ह्या वर्षामध्ये आपल्याला चालायचं आहे आणि स्वतःची ओळख आणि स्वतःचा मार्ग आपल्याला तयार करायचा आहे. बाकी कुटुंब, धर्म, गुरु, वडील यांच्या विचारांबद्दल आपल्याला स्वतंत्र मत यावेळेस पाहायला मिळेल. म्हणजे कुठेतरी आपल्याला कुटुंबामध्ये स्थैर्य नांदताना दिसेल, वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, धर्माकडे आपण विशेष आपला फोकस राहील. तर अशा पद्धतीच्या संमिश्र फळांमध्ये धनुराशीचं वार्षिक राशी भविष्य पाहायला मिळेल. करिअरमध्ये एखादा धाडसी निर्णय आपल्याला घ्यावा लागू शकतो ह्या दोन हजार सव्वीसमध्ये आणि आपल्या भावंडांसाठी विशेष शुभफलदायक असा हा काळ असेल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता हे वर्ष सूर्याचं वर्ष असल्यामुळे दोन हजार पंचवीस जितक्या वेगाने पुढे गेलं ती त्याच्यापेक्षा प्रचंड वेगाने दोन हजार सव्वीस आपल्याला पुढे जाताना दिसेल. त्यामुळे दोन हजार सव्वीस कसं संपलं हे आपल्याला कळणार नाही. त्यामुळे आणि परत भारताच्या कुंडलीचा हिशोबाने विचार केला असता आपल्या भारतावरती नैसर्गिक आणि कृत्रिम आपत्ती दोन हजार सव्वीसमध्ये जाणवतील, त्या हिशोबाने सुद्धा आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे उपायांच्या दृष्टीने धनुराशीसाठी विचार केला असता आपल्याला दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ करणं हे बंधनकारक असेल आणि सूर्याचं वर्ष असल्यामुळे आपल्या घरामध्ये सूर्योदयाच्या वेळेस सूर्याचा प्रकाश कसा पूर्वेच्या बाजूने येईल याची विशेष काळजी आपण घ्यायची आणि आदित्य हृदयम स्तोत्राचा पाठ आपण जर केला सकाळी सकाळी तर आपल्यासाठी ते सुद्धा विशेष शुभफलदायक असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मकर राशी वार्षिक राशी भविष्यवाणी दोन हजार सव्वीस. Thank you so much.